पत्नीला नांदायला पाठवत नसल्याच्या रागातून पतीचा चाकू हल्ला, सासऱ्याचा मृत्यू. mohol तालुक्यातील रामहिंगणे येथील घटना. पत्नी नांदण्यास येत नसल्याने व सासू सासरे पत्नीला नांदण्यासाठी पाठवत नसल्याने पती निराश झालेला होता. त्यात न्यायालयात पोटगीचा दावा दाखल केल्याचा राग मनात धरून 35 वर्षीय तरुणाने धारदार चाकूने सासरा, सासू व मेहुणा अशा तिघांवर वार केले. यामध्ये सासऱ्याचा मृत्यू झाला तर मेहुणा व सासू जखमी झाल्याची घटना रविवारी रात्री 12 वाजण्याच्या दरम्यान mohol तालुक्यातील रामहिंगणे येथे घडली. याबाबत mohol पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार mohol तालुक्यातील वडवळ स्टॉप परिसरात राहणाऱ्या मंगेश देवीदास सलगर याचे लग्न रामहिंगणे येथील बापूराव मासाळ यांची मुलगी निशासोबत झाले होते. मात्र गेल्या 2.5 ते 3 वर्षापासून निशा ही माहेरीच राहत होती. दरम्यान मंगेश सलगर हा दिनांक 27 रोजी रात्री 12 वाजण्याच्या दरम्यान रामहिंगणे येथील काळी वस्ती येथे सासूरवाडीतील घरात गेला. पत्नी निशा ही नांदण्यास येत नसल्याने आणि त्यात सासू सासरे पत्नीला नांदवण्यास पाठवित नाहीत यामुळे तो निराश झाला होता. त्यातच न्यायालयात दाखल केलेल्या दावा या सर्व गोष्टीचा राग मनात धरून धारदार चाकूने घराच्या पोर्चमध्ये झोपलेल्या सासरे बापूराव मासाळ यांच्या तोंडावर, अंगावर व पायावर चाकूने भोसकून वार केले. अचानक झालेल्या या हल्ल्यात सासरे ठार झाले. तसेच फिर्यादी अभिषेक बापूराव मासाळ व त्याची आई हे बापूराव मासाळ यांना सोडवण्याकरता मध्ये गेले असता त्यांनाही जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने चाकूने भोसकून गंभीर जखमी केले. त्यानंतर संशयित आरोपी मंगेश सलगरे यांनी 112 क्रमांकावर पोलिसांना फोन करून मला या ठिकाणी मारहाण करत आहेत, मला वाचवा अशी माहिती दिली. mohol पोलिसांचे पथक तात्काळ त्या ठिकाणी दाखल झाले असता त्यानेच खून करून इतर दोघांना जखमी केल्याचं दिसले. या प्रकरणी पोलिसांनी त्याला तात्काळ ताब्यात घेत जखमींना solapur येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी पाठवले. mohol पोलीस ठाण्यात मंगेश सलगर याच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील करीत आहेत. Live Maharashtra Zone Newsसाठी विजय दळवे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.